इलाका तेरा, धमाका मेरा.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
आणि भुसावळ शहर पत्रकार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन खरे यांचा आज वाढदिवस आहे.
आमच्या मावशी ते खंडारी या गावी ते शेजारी राहायच्या. बऱ्याच वर्षानंतर त्यांची आज या निमित्ताने भेट झाली आणि खास माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्या आज इथं आल्या आणि त्यांनी एक छानपैकी गाणं माझ्यासाठी म्हटलं.
आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
आकाशी झेप घे रे पाखरा, आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया. तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया. सुखलोलुप झाली काया, हा कुठवर वेड्या घेसी आसरा. सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
आदिवासी बांधवांच्या काही मुलांना शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. आणखी वेगळ्या पद्धतीने म्हणजे अठ्ठावन्न टाळ्या वाजवून खरे साहेबांचा आज वाढदिवस साजरा झालेला आहे. दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणचाळीस.
पन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
आज आमचे मित्र आणि भुसावळ शहर पत्रकार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तसेच आपल्या भुसावळच्या रेल्वे न्यायालयातील सरकारी वकील ॲडव्होकेट नितीन खरे यांचा आज वाढदिवस आहे. खरे साहेब हे नेहमीच सामाजिक कार्यामध्ये त्यांचा पुढाकार असतो. आज या ठिकाणी आदिवासी बांधवांच्या काही मुलांना शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. त्यासाठी आमच्या पत्रकार बंधूंनी आणि भुसावळ शहर पत्रकार संस्थेचे अध्यक्ष प्रेम परदेशी तसंच विशाल सूर्यवंशी तसंच सर्व या ठिकाणी आमचे पत्रकार बंधू भगिनी उपस्थित आहे. या सर्वांचं इथे सहकार्य मिळालं. मुलांची शैक्षणिक वाटचाल व्हावी म्हणून त्यांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊचं वाटप आज करण्यात आलेलं आहे. या निमित्ताने खरे साहेबांना वाढदिवसाच्या आमच्या सर्व पत्रकार बंधू भगिनींतर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो यासाठी परमेश्वरी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
झाला, काय सांगाल?
आज माझा वाढदिवसानिमित्त श्री विशाल सूर्यवंशी यांच्या मातोश्री म्हणजे आमच्या मावशी ते खंडारी या गावी ते शेजारी राहायच्या. बऱ्याच वर्षानंतर त्यांची आज या निमित्ताने भेट झाली आणि खास माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्या आज इथं आल्या आणि त्यांनी एक छानपैकी गाणं माझ्यासाठी म्हटलं, आकाशी झेप घेरे पाखरा, हे खूप सुंदर गाणं त्यांनी आज म्हटलं आणि माझं मला माझ्या वाढदिवसानिमित्त खूप खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. त्यांच्या ऋणात मी नेहमी राहू इच्छितो. जे गजानन महाराज मंदिराच्या जवळ असलेल्या बिल बिलवाडी या वस्तीमध्ये हे छानसा कार्यक्रम लहान मुलांसाठी घेण्यात आला. माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं, वह्या पुस्तकांचं वाटप करण्यात आलं आणि एक छान कार्यक्रम पत्रकारांतर्फे आयोजित करण्यात आला. श्री विशाल सूर्यवंशी यांनी देखील त्या यामध्ये फार मोलाची भूमिका वठवली आणि सर्व पत्रकार बांधव जे आहे भुसावळचे त्यांनी अत्यंत प्रेमाने हा माझा वाढदिवस भुसावळमध्ये साजरा केला. त्यानंतर आज संध्याकाळी देखील छत्रपती शिवाजी कॉम्प्लेक्स येथे संध्याकाळी साडेसहा वाजता पत्रकार मित्र आणि भुसावळमधील नामांकित व्यक्ती हे वाढदिवसाच्या निमित्ताने उपस्थित राहणार आहेत. तर या वाढदिवसाच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी कॉम्प्लेक्स भुसावळ या ठिकाणी आपण सर्व जमणार आहोत आणि आपण यायचं आहे. सर्वांनी आग्रहाचं सर्वांना निमंत्रण आहे की वाढदिवसानिमित्ताने सर्वांनी एकत्र यावं, एकत्र यावं यासाठी म्हणजे या निमित्ताने सर्व एकत्र येतात, दरवर्षी येतात. यावर्षी सुद्धा सर्वांनी एकत्र यावे आणि मला <clears throat> शुभेच्छा आणि आशीर्वाद द्यावेत ही विनंती करतो.
माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो, मातानो, मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा. फक्त एक दिवस, एक दिवस. एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखवतो. एक दिवसात. ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो, मातानो, मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा. फक्त एक दिवस, एक दिवस. एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखवतो. एक दिवसात. ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.